नमस्कार मंडळी, आपल्या बागेमध्ये काम चाललं आहे हे सर्वांना माहितीच आहे. तर इथे पप्पा कलर करतायत. हे जे SSचे आहेत ना, हे रॉड म्हणजे खांब आहेत, तर त्याला कलर मारतात. मग त्याच्या अगोदर आपल्याला घासून घ्यावं लागतं आहे. एवढे कलर मारून झालेले आहेत, एवढे बाकी आहेत. जे पत्रे बाहेर ठेवले होते ते पत्रे घेऊन आलो आहे आतमध्ये. म्हणजे आपले जी मंडळी आहेत त्यांनी घेऊन आलेत. सिमेंट पण आपल्याकडे एक्स्ट्रा आणलेलं आहे. हे बघा, इथे 4 जे पिलर आहेत म्हणजे हे जे पोल आहेत हे ठेवलेले आहेत या साईडला सुकण्यासाठी. आणि इकडचा परिसर आता मस्त झाला आहे, पूर्ण दगडं टाकून झाले आहेत. आपल्याला ड्रोन शॉट घ्यायचा आहे, पण बघूया कधी वेळ येतो आहे, वेळच मिळत नाही आहे. शेतावर चाललो आहे कारण की आपल्याला जी लेंडी खत आहे ती पण महत्त्वाची आहे, तर ती टाकायला आपल्या मंडळी गेले आहेत. येऊ पप्पा? तिथे पाणी वगैरे ठेवलं आहे, चहा वगैरे पाहिजे तर घ्या. तर हे बघा, हे लेंडी भरपूर आणले होते. सांतरी एक 45पर्यंत आपले लेंडीचे हे होते बघा, बॅग होते ह्या गोणी, तर बऱ्यापैकी खाली झालेलं आहे. तर आता आपण चाललो शेतावर. मोठा इश्यू आहे, मोठा इश्यू कशासाठी माहिती आहे की लेंडी घेऊन जायला कुठलीही वाहतूक नाही आहे, म्हणजे गाडी वगैरे बाईक वगैरे काही जात नाही, डोक्यावरून घेऊन जावं लागतं. विकास कोकणी माणसाचा कधीच होऊ शकत नाही. आपण रस्त्यासाठी बराच प्रयत्न केला, 2 वर्ष प्रयत्न करत होतो, पण हातामध्ये भोपळा आला, शून्य, काहीच प्रगती होऊ शकणार नाही. कारण की रस्ता असता तर ही जी वाहतूक आहे एकतर बाईकवरून गेली असती किंवा आपण छोटासा टेम्पो वगैरे केला असता, पण रस्ताच होऊ शकत नाही, कारण की द्यायची वृत्तीच कोणाची नसते. त्यामुळे आपला कोकणी माणूस म्हणजे जी एक गोष्ट मला समजली की कोकणामध्ये जी तरुण मुलं का नाही राहत त्याचं कारण हे आहे की गाव म्हणजे बागेपर्यंत रस्ता जातच नाही आणि त्याच्यामध्ये कंटाळून शेवटी तो मुंबईच्या 8-10 हजारामध्ये जॉब करतो. आणि ही मोठी शोकांकित आहे, एकमेकांना समजून घेऊ शकत नाही. जाऊ दे, ज्यांची लोकांची प्रतिक्रिया वेगवेगळी असते, म्हणजे विचार करायची शैली वेगळी असते, त्याला आपण काय बोलू शकत नाही. पण त्याच्यामुळे काय होतं की आपण पण ॲग्रेसिव्ह होऊन जातो. तर माझी पण पुढे जागा आहे, बरीच जागा आहे, तर तुम्हाला दाखवतो की आपण सांतरी बरेच जागा सोडली आहे. म्हणजे इथून आता आपण इथे जे उभे आहेत इथून जो पोल दिसतो आहे ना, चिऱ्याचा खांब, एवढी जागा गेलेली आहे आपली, सोडलेली आहे आणि एवढा परिसर सोडला आहे. कारण की आजोबांनी पूर्वनियोजन केलं होतं की भविष्यामध्ये इथून रस्ता होऊ शकतो, त्यासाठी आपण जास्त जागा सोडणं गरजेचं आहे. तर आता ही जी वाहतूक आहे ना, ही डोक्यावरून घेऊन जावं लागतं, बराच वेळ लागतो, कारण की आपली जी बाग आहे ती 2 किलोमीटर आहे. तर एवढा परिसर आपण सोडला आहे. तर आता आपण जाऊया आपल्या बागेमध्ये. हा रस्ता आहे, पण ऊन असेल ना तर जायला वाट लागते. ताडपत्री आणली आहे, 2 नवीन ताडपत्री आणली, एक ब्लू कलर, तर जी निळ्या रंगाची होती तर ती आपण वापरली आहे रेतीसाठी, आणि ही आणली ऑरेंज कलरची, ती आणली आहे शेळीच, म्हणजे लेंडी खत आहे ना शेळीचं, तर त्यासाठी आणलेली आहे. असं जावं लागतं चालत. आणि आपले मंडळी आलेत मागून, येत आहेत ते, आणि पूर्ण जंगल आहे. हा जो रस्ता आहे ना, हाच रस्ता म्हणजे पायवाट आहे, इथे चांगला रस्ता होऊ शकतो, पण भविष्यामध्ये होईल की नाही त्याची शाश्वती नाही आहे. प्रत्येकाने अशी म्हणजे प्रत्येकाने थोडी थोडी जागा सोडली ना तर प्रगती होऊ शकते, नाहीतर मुलं राहणार नाही कोकणामध्ये. हा दमायला होतं, थोडं पुढे जाऊया, कारण की लेंडीखत ठेवलं आहे पुढे. म्हणजे यांना मी सांगितलं आहे, आपले जी मंडळी येतात त्यांना सांगितलं आहे की अर्ध अर्धवट म्हणजे इथून वडाचं झाड आहे तिथे जाऊन लेंडीखत ठेवा, पुन्हा या नंतर मग सगळं लेंडीखत झाल्यानंतर तिथून पुढे जावा, कारण की 2 टप्पे आपल्याला पार करावे लागतात किंवा 3 पण येत आहेत, 2-3 टप्पे असं लेंडीखत घेऊन जावं लागतं, नाकी नऊ येतं. आणि आता पुढे भविष्यामध्ये पुढच्या 10-15 वर्षामध्ये ही माणसं जी आता काम करतात ती म्हातारी होणार आणि पुढची पिढी असे काम करणार नाही. क्वचित कुठेतरी मिळाले तर, नाहीतर नेपाळी भैये कोकणामध्ये 100% येणार. याला कारणीभूत आपणच आहे, आपणच विकास होऊ देत नाही, त्यामुळे विकास मागे राहतो. पण एक आहे, जिथे एकी नाही तिथे विकास नाही. हा एवढा रस्ता चांगला होऊ शकतो, ॲटलिस्ट बाईक गेली ना तरी भरपूर आहे. हे बघा, एक बाईक जाऊ शकते, ॲटलिस्ट बाईकसाठी पण रस्ता दिला तरी आपण 4 फेऱ्या जास्त मारू शकतो, तरी चालेल, पण रस्ता होणं गरजेचं आहे. भांडत राहिलो तर विकास होणार नाही आणि भविष्यामध्ये मी म्हणजे आम्ही जी संमती दिलेली आहे तर ती संमती पुन्हा एखाद्या वेळी आपण मागे पण घेऊ शकतो. काय होतं की क्लेश निर्माण होतो.
तू नाही दिलास, ज्यावेळी आम्हाला गरज होती त्यावेळी तू नाही दिलास, आणि तुला जेव्हा गरज आहे त्यावेळी आम्ही नाही देणार, असं वादविवाद होत राहणार आणि पिढीनपिढी रस्ता होणार नाही आणि विकास होणार नाही. किती रस्ता आहे, भरपूर रस्ता होऊ शकतो. इथे एक आपण स्टॉप घेऊया. हे वडाचं झाड, या वडाच्या झाडाखाली सांगितलं होतं ठेवायला, पण त्यांनी ठेवलेच पुढे लेंडीखत. तर आता आपण जाऊया त्यांच्याबरोबर, थोडं थांबूया इथे, पण रस्ता होणं गरजेचं आहे. नाही झाला तर पुढे भविष्यामध्ये मी उद्या म्हातारा होणार आहे, चालत तर जाऊ शकणार नाही, पण गाडी गेली तर रिक्षाने जाऊन एक बाग, म्हणजे आपली जी बाग आहे ते एक नेत्रसुख घेऊ शकतो, म्हणजे डोळ्यांनी ॲटलिस्ट तरी बघू शकतो, चालता येत नसलं तरी एवढं तरी झालं तरी आपल्यासाठी भरपूर आहे. पण कोकणामध्ये विकास हा शून्य आहे आणि म्हणून आपले तरुण मुलं गावाकडे राहत नाही, त्याचं हे उदाहरण आहे. माझ्यावरून समजलं, आतापर्यंत समजत होतं की मुलं का राहत नाही आहे, पण आता मला समजलं की मुलं बागेबद्दल रस्ता नाही आहे, विकास होत नाही, त्यामुळे ती मुलं राहत नाही. मग शेवटी त्यांना मुंबईला जाऊन 8 आणि 9 हजार 10 हजारची नोकरी करावी लागते, इच्छा नसताना सुद्धा. पण आता येत आहेत, आलेत आलेत. डोक्यावरून एवढं ओझी घेऊन जायचं म्हटलं खायची गोष्ट नाही आहे, मेहनतीचं आहे. कारण की मी आता नॉर्मल चालत आलो तरी मला तहान लागली आहे, आपल्याला एवढी सवय नसते. आले आले आले, खूप मेहनतीचं काम करतात. जाताना हे लेंडी खत आहे ना ते घेऊन जातात, पण घरी जाताना लाकडं घेऊन जातात. बघा, होय, आपल्या बागेचं पण काम करतायत, म्हणजे जिथे आपण व्यवसाय निर्माण करणार तिथे, आणि प्लस खत पण टाकतायत.
आमचा पण काम करतो आम्ही.
जाताना खाली आज जाणार नाही, एक बिझनेस आयडिया आहे यांच्याकडे, जाताना लाकडं घेऊन जाणार पण मोकळं जायचं नाही. मग हीच खासियत आपल्या कोकणी माणसाची, की गेला ना तर काहीतरी लाकडू काय ना हो छोटा तो तरी आणायचा. हा <laughs>
अगं फोटो काढताय.
आयुष्यभर माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर राहील ना व्हिडिओमध्ये की तुम्ही काम केलंय ते.
आमचा पण बघ मेली तो बघती.
होय, पुढची पिढी पण बघेल.
घाम येता.
<laughs> त्यांना ही ताडपत्री द्यायची आहे, हे लेंडी खत आहे त्यासाठी. तुम्ही कंटिन्यू पुढे घेऊन जाता.
चला एका बाजूला ठेवलेत, कोणाला त्रास नाही, अडचण नाही. आणि जे पोती फाटले आहेत ना, मग त्यासाठी आपण आणलं हे. ठीक आहे. काल किती नेले वहिनी?
सात.
7. आज बघा एवढे नाकी नऊ येतं, एवढं घेऊन जायचं म्हटलं तर.
डोक्यात ना इकडे कड येतो.
होय ना, हा रस्ता झाला ना तर फायदा होऊन जाईल, पण रस्ता कोणच देत नाही. कारण की शेवटी बघा, उद्या आपण पण म्हातारे होणार आहेत, उद्या आपण पण डोळे मिटणार आहे, ह्या जगातून जाणार आहे. आजोबांनी जागा घेतली ते काय घेऊन गेले नाही, आईने मदत केली, आत्याने मदत केली, म्हणजे पप्पाच्या आत्याने, ते काय घेऊन गेले नाही. तर पुढच्या पिढीला रस्ता पाहिजे, कारण की कसं आता अंग मेहनत कोण करू शकणार नाही, ताकद कमी झालेली आहे. रस्ता दिला तर फायदा होऊन जाणार आहे. ॲटलिस्ट बाईक तरी गेली किंवा 3 व्हीलर गेली तर सगळ्यांचा विकास होईल. आता ही जी पिढी आहे ना, ही शेवटची पिढी, पुढे खूप बिकट परिस्थिती येणार आहे कोकणावर. त्यावेळी नेपाळी भैये लोकं येणार आणि आपला जो रोजगार आहे कोकणातला तो 100% निघून जाणार. याला कारणीभूत आपणच असणार आहे का? कारण की आपण एकत्र आलो नाही, विकास केला नाही आणि भांडत राहिलो, जागा दिली नाही. या आता मी नाही दिली, पुढे दुसरा देणार नाही, हे असं चालतच राहणार आणि शेवटी वरती जाणार आपण. तर हे असं विकास होणं गरजेचं आहे, कारण की आपली ही बाग बरीच लांब आहे. आता आलो आहे फक्त आपण 20 ते 30%, अजून पुढे बरीच लांब आहे. कारण की कोकणामध्ये मुलं राहत नाही, कारण तेच आहे की विकास होत नाही तो.
चला.
आपण जाऊया पुढे, मी पुढे जाऊन येतो. हां, वहिनी आहेत ते गेले अजून एक फेरी मारायला, म्हणजे ओजी घेऊन यायला. असे पाणी आणलं आहे आपण. दुपारची वेळ इथे यायचं म्हटलं ना, एकटा येऊ शकणार नाही. आता सवय झाली आहे, 4 वर्ष झाली गावी आपल्याला. गावी काहीतरी करायचं म्हटलं तर थोडं डेअरिंग करावी लागणारच आहे, नाहीतर शेवटी पर्यायी रस्ता म्हणजे मुंबई मेट्रो सिटीमध्ये पुन्हा जावं लागणार आणि या जमिनी अशाच पडून राहणार आणि खाणार दुसरं कोणतरी. बरंच लांब आहे, दमाला होतं आणि चुकीच्या वेळी आलो आहे मी.
इथे डुकरं बिबट्या भरपूर आहेत. रस्ता होऊ शकतो चांगला, पण आपल्याला नाही द्यायचा आहे. ही थोडीशी वृत्ती आपण चेंज करायला पाहिजे, कारण की उद्या आपण पण म्हातारे होणार आहोत आणि पुढची पिढी ह्या गोष्टी सांभाळायच्या असेल तर रस्ता महत्त्वाचा आहे. हो, हा पूर्ण कातळ. आता इथून आपली जागा चालू झाली. आई शपथ, दमलो. इथून जागा चालू झाली. इथून जी जागा चालू होते म्हणजे वरती पण आहे, वरच्या बाजूला ती त्या डोंगरापर्यंत गेली, तर तिथपर्यंत गेलेली आहे. तिकडे लोक आहेत वाटतं, शेती करतायत. हो, दमाला झाला. आपल्या पायाचा प्रॉब्लेम आहे, पण उद्या या जगात नसेल तर तेव्हा असं वाटलं नाही पाहिजे आपण काय केलं नाही आपल्या जमिनीसाठी. ॲटलिस्ट बागेपर्यंत आलो, चालत गेलो, बाग बघितली, गवत वगैरे कापून घेतलं, साफसफाई केली, तेवढं तरी पुष्कळ आहे आपल्यासाठी. हो, इथे त्यांनी पोती ठेवलेत या साईडला. काजू आहेत इथे थोडेफार आहेत. चला, इथे कोणतरी शेती करतंय वाटतं, का भाजावळ करतंय काय समजत नाही आहे. ह्याच्यावरती आपली जागा आहे, म्हणजे इथून वरपर्यंत आहे. हे बघा, इथून रस्ता बघा केवढा आहे. हा रस्ता आपलीच जागा, एवढी जागा आपण सोडली आहे सुरुवातीपासून. ते झाड दिसतंय ना, तिथून एक सांगतरी 30-35 फूट जागा आहे ही पूर्ण. हे बघा, हा स्पेस बघा केवढा आहे. तिथून आपण जागा सोडली आहे चक्क फूटपर्यंत. हे बघा, हा एवढा रस्ता सोडला आहे. आणि ही आजोबांची पूर्वतयारी, जेणेकरून पुढे भविष्यामध्ये रस्ता होईल आणि गावचा विकास होईल.
हे बघा, एवढा रस्ता सोडला आहे, बराच रस्ता सोडला फूटपर्यंत आहे. आपली काजूची बाग आहे तिथपर्यंत. वरतून जी बाग चालू झाली तर ती त्या डोंगराच्या पायथ्याशी आहे. एवढी पूर्ण जागा आहे एका बाजूने. तर आता हा तर रस्ता आहे, चांगला रस्ता आहे. एवढा रस्ता कमीत कमी 300 400 300 200 ते 200 फूट तरी कुठे गेला नाही. हा एवढा रस्ता तिथून 150-200 फूट एवढा कुठेच गेला नाही. हा जो रस्ता गेला आहे हा रस्ता मी आता हा जो बांध आहे हा बांध मी इकडे घेतला, माझ्या आतमध्ये घेतला आणि फक्त पायवाटच ठेवली. मग कितपत बरोबर वाटेल, कारण की आपण रस्त्यासाठी जागा सोडली आहे का, कारण की विकास झाला पाहिजे म्हणून. हे मी प्रत्येक वेळी सकाळ सांगतो आहे, भविष्यामध्ये आपण चालत जाणार नाही, कोणाकडे गाई गुरं नाही आहेत आणि रस्त्यामध्ये तुम्हाला कोण मिळणार पण नाही. जे मंडळी आता रस्त्यासाठी विरोध करतायत, ठीक आहे, विरोध करताय एका दृष्टीने चांगलं पण आहे, कारण की त्यांची जागा जाते आहे, आणि एका दृष्टीने चुकीचं पण आहे की विकास थांबतो आहे. रस्ता हा गेला डायरेक्ट खरावतीला जाऊ शकतो, शॉर्टकट आहे. म्हणजे आपण पेंडखळ्यामधून शिवण्यामध्ये गेलो, शिवणे किंवा आपण वडवलीमध्ये गेलो, ते न जाता इथूनच सरळ गेलो की डायरेक्ट आपण खरावत्या हायवेला बाहेर पडू शकतो. हा शॉर्टकट रस्ता होऊ शकतो. पण भविष्यामध्ये म्हणजे आता ते विरोध करतायत, पण आता आम्ही रिक्वेस्ट करतोय की रस्ता व्हावा म्हणून. पण भविष्यामध्ये जे विरोध करतायत त्यांना उद्या रस्ता पाहिजे असेल आणि उद्या मी विरोध केला, कारण की एवढा पट्टा जो आहे टप्पा हा आपलाच आहे, तर आपण विरोध केला तर मग विकास अडवून जाईल. म्हणून उद्या बघा, आज त्यांची वेळ आहे, उद्या माझी पण वेळ येऊ शकते. अशा गोष्टीमुळे काय होतं, विकास थांबतो पूर्णपणे. तर माझं एक रिक्वेस्ट आहे की गव्हर्मेंटने ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या जागेपर्यंत रस्ता गेला पाहिजे. 4 फुटी तरी रस्ता जाणं गरजेचं आहे, मॅन्डेटरी आहे. तर कोकणवासी बघा, घाटावर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये या गोष्टीला मी एक मानाचा मुजरा करतो. प्रत्येकाच्या बागेपर्यंत रस्ता गेला आहे, 80-90% लोकांच्यापर्यंत. काही ठराविक जणांचं राहिलं असेल पण 100% बोलू शकणार नाही. पण कोकणामध्ये 90% लोकांच्या जागेपर्यंत रस्ता गेला नाही. 10% ज्यांच्या रस्त्याच्या लगत बागा आहेत, म्हणजे ज्यांना सोयीस्कर आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, ते लोकं करू शकले. पण आता कोकणामध्ये विकास होणं गरजेचं आहे. सरकारने जास्तीत जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि प्रत्येकाच्या बागेपर्यंत जो अडवणूक करत असेल तर काहीतरी याच्यावर तोडगा काढून पुढे रस्ता प्रत्येकाच्या बागेपर्यंत गेला पाहिजे. फायदा सगळ्यांना झाला पाहिजे. ह्याच्यामुळे काय होतं की तरुण पिढी राहत नाही कोकणामध्ये. ह्याच्यावर तोडगा निघणं गरजेचं आहे. एकमेकांना आपण समजून घेतलं तर विकास होईल, नाही तर सगळं भकास होईल, त्याला काही करू शकणार नाही. आता या झाडावर कमीत कमी 4 पेटी 5 पेटी आंबा तरी असला तरी आपण 1000 रुपये ग्राह्य ठरवलं, 1000 रुपये तरी 5000चं नुकसान होतं आहे. लेबर म्हणजे जी माणसं आहेत लेडीज, त्यांचा 200-250 रुपये रोज आहे, पुरुषाचा 400 ते 500 रुपये रोज आहे. तर ही झाडं आहेत 1 2 3 4 1 5 6 झाडं आहेत, ही चांगले उत्पन्न देतात. नाही म्हटलं तर आंब्याची एक 201 झाडं आहेत, पण उत्पन्न 2%च आहे फक्त, रस्ता नसल्यामुळे. काजूमधून उत्पन्न येतं आहे कारण की आपण स्थानिक मंडळी काम करतातच, पण आता नेपाळी पण ठेवावं लागतं आहे. काय करणार, कारण की कंटिन्यू आपल्या बागेमध्ये जास्त झाडं असल्यामुळे कंटिन्यू काम असतं. आणि आता जे आपल्याकडे जे मंडळी काम करतात ते दुसऱ्यांकडे पण काम करतात, त्यामुळे काय होतं की छोटं मोठं छोटं मोठं काम असल्यामुळे अर्धा दिवस इकडे, म्हणजे एक दिवस इकडे एक दिवस तिकडे, त्यामुळे आपल्याला पूर्ण दिवस व्यक्ती ठेवावे लागतात. म्हणून नेपाळी ऑप्शन ठेवला 2 वर्षापासून, म्हणजे 2 वर्ष झाले, त्यामुळे थोडासा फायदा मिळाला. पण भविष्यामध्ये नेपाळींना किती दिवस आपण आणायचं हा मोठा प्रश्न आहे ना. स्थानिकांना रोजगार मिळणं गरजेचं आहे आणि आपल्याला पण त्यातून 2 उत्पन्न मिळणं गरजेचं आहे. बघूया काय होतं, कसं काय होतं आहे. थोडं आपण पुढे जाऊया. हा बघा, हा गडगा आहे, हा गडगा मी इथे आणला आणि फक्त पायवाटच ठेवली गुरं जाण्यासाठी. आणि भविष्यामध्ये रस्ता होत असेल आणि मी विरोध केला चालणार नाही ना, हे विकास थांबवतो असं होतं आहे. आपण मुंबई सोडून आता गावाकडे वळतोय, गावाकडे विकास करायचा आहे. आज मी आलो आहे, तशा अनेक मुलं यायला पाहिजे. हा आपला एक मोठा मोटो आहे की विकास, वडिलोपार्जित जमीन आहेत त्या कवडी मुलामध्ये विकायचा नाही, त्याच्यामध्ये विकास करायचा आहे. पण रस्ता नसल्यामुळे विकासच होत नाही. हे बघा, हा रस्ता पण हा जे एवढा भाग सोडला आहे ना, हा पण आपल्यामध्येच आहे. एवढा एवढी जागा सोडली आहे आपण. हे बघा किती जागा सोडली आहे. इथे एक व्हाळ हो, म्हणजे इथे व्हाळ आहे. हे बघा, इथपर्यंत एवढा रस्ता आपण सोडला आहे. का सोडला आहे की आजोबांचं पहिलंच एक हे होतं की पुढे भविष्यामध्ये रस्ता होणार, विकास होणार, त्यासाठी सोडला आहे. कारण की ते बस BSTमध्ये होते, तर त्यांना माहिती आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. वाहतूक आली, रस्ता आला तर सगळ्या गोष्टी सोयीस्कर होतात. तर इथे बघा लेंडी ठेवली आहेत यांनी. वा, बरं झालं इथे लेंडी ठेवली आहे. फक्त नीट ठेवणं गरजेचं आहे, कारण की आपल्या ह्या सर्व पोती आपल्या काजूच्या झाडांना लागणार आहे. इथून जी बाग आहे वरतून ती त्या टोकाला गेलेली आहे. हे मी कधी बोललो नाही, पण एक सांगतो तुम्हाला, मनापासून विनंती करतोय, जे मंडळी आता विरोध करतायत तर त्यांनी विरोध न करता रस्त्यासाठी 4 फूट जागा द्या.
तू दे तू दे तू दे असं करत करत पिढ्या गेल्या. आता तरी आपण 4 पुस्तकं वाचले आहेत, अभ्यासी ज्ञान झालं आहे, हातामध्ये आपण अँड्रॉइड मोबाईल वापरतो आहे, जग जवळ आलेलं आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला घरात बसून समजत आहे. मग तरीसुद्धा आपण शिकून अशिक्षित का, हा मोठा प्रश्न पडतो. जागा कोण घेऊन जाणार नाही आहे, सगळे इथेच राहणार आहे. रस्ता दिला तर सगळ्यांचा फायदा होणार आहे, नाहीतर हे कोकण विकास नाही, हे बकासच राहणार. आता आपण आलो आहे लेंडी खत घेऊन, इथे बघू शकता पुन्हा आपण लेंडी खत घेऊन आलो आहे. आणि हा रस्ता बघा, हा रस्ता सरळ जातो ओणीला जातो, म्हणजे शिवणा वडवली असं जातो. आपण आहे ना बघा इथून बघा त्या झाडापासून ते इथपर्यंत, त्या आंब्याच्या इथपर्यंत सागवण दिसतं नाही बघा, इथपर्यंत एवढी आपली जागा गेली आहेत. 2 मळ्या आपल्या अशा गेलेल्या आहेत, इथे जागा दिलेली आहे. जागा दिली म्हणून आपल्या चिपटेवाडीपासून ते शिवणे, वडवली, ओणी, दसूर असं जायला रस्ता मिळाला. आपण हे अडवलं असतं तर इथून रस्ता गेलाच नसता. आणि आपण गावी येतो आहे, म्हणजे मुंबईवरून जेव्हा गावी येतो आहे तर कोणाच्या तरी म्हणजे गावातून, म्हणजे त्याच्या जागेमधून आपण इथपर्यंत आलेलो आहे, गाडी घेऊन आलेलो आहे. तर माझं सांगायचं हेच आहे की रस्ता द्या जेणेकरून विकास होईल. बघा आपण ह्या 2 मळ्या अडवल्या असत्या, 2-3 मळ्या अडवल्या असत्या तर हा रस्ता गेला नसता. हे बघा हे 2 झाडं आपले आहेत, ही आंब्याची बाग आहे, तरीसुद्धा आपण हे मध्ये तुकडा केला आहे, तुकडा केला आहे आपण. बघा 1 2 3 4 5 6, 6 मळ्या म्हणजे एकूण 12 मळ्या तरी इथे असणार अगोदर. त्यावेळी आपण लहान होतो, लहान म्हणजे आत्ताच रस्ता झालेला हा, त्यावेळी आपण एवढं गावी येत नव्हतो. ही आंब्याची बाग आपली आहे, रस्त्याच्या बाजूला आहे ती. एवढं तोडून सुद्धा बघा एवढं आपण तोडलं आहे का, कारण की विकास हा माझ्या एकट्याचा नाही झाला आहे, सगळ्यांचा विकास झाला आहे. आणि फायदा मला पण एक झाला आहे की बागेपर्यंत गाडी येते. तर बघा आता उद्या मी म्हातारा झालो तर मी अशा गाडीतून येऊन आंबे तरी इथे बघेल तरी, काजू बघेल तरी, ही झाडं बघेल तरी, हे सुख घेईन डोळ्याच्या माध्यमातून, भले अंगामध्ये ताकद नसली तरीसुद्धा. तर हे असं विकास होणं गरजेचं आहे. आपले सबस्क्रायबर मंडळी आले आहेत, आपल्या म्हणजे भेटायला आले आहेत, ते पण आहे ना गोळवशीमधून आले. तुमचं नाव कसं?
प्रकाश जिमन,
प्रकाश जीमन. तुमचं गाव कुठलं?
गोळवशी,
गोळवशीमधून आले ते.
आंबडवाडी.
आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटायचं होतं आम्हाला, पण आज आम्ही भेटलो प्रत्यक्ष आपल्या इथे आले चिपटेवाडीमध्ये.
धन्यवाद. हो, बरेच दिवस.
एक स्थान तरी 10 किलोमीटर असेल, 10 किलोमीटर असेल ना?
हो हो,
हो, 10 किलोमीटर असेल.
10 किलोमीटरचं अंतर म्हणजे आपल्याला भेटायला आले, त्यासाठी मनापासून धन्यवाद. चला जाऊया.
thank you.
इथून घ्या आतमध्ये.
हां, येऊ.
लोखंडला कलर मारायचं काम चालू झालं, वडिलांनी सुरुवात केली आणि सकाळी असे चिरे ठेवले होते. आपले भाऊ आलेत.
गोळवशी.
अभिनंदन अभिनंदन.
Thank you. हे आयोजक.
बघा, हेच आपण यूट्यूबच्या माध्यमातून प्रेम कमवलेलं आहे.
हे काहीतरी करतोय. हो बरोबर, करायलाच पाहिजे.
हो, तेच ना.
म्हणजे कोकणातले एक आपले भाऊबंदच आहेत तसे.
हो.
तेच ना.
चला, आल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
परत भेटू.
असंच प्रेम ठेवा.
हो, असंच राहणार तुम्ही.
चला भाऊजी, चला येतो.
नक्की नक्की, चला.
येतो.
कसं वाटलं आमच्याकडचा परिसर?
एकदम मस्त
मस्त एकदम.
<laughs>
स्वर्ग.
चला भेटूया लवकर.
हो हो.
आपली गाडी आली आहे. आपण मागवले होते 6 पोती सिमेंटचे आणि रेती मागवली होती, रेती पण आली आहे. काय असते, काय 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 बोलणं चालू आहे माझ्याबद्दल? होय, ऐकायला आला कान आहेत, दोन दोन आहेत कान मला.
ठेव लगेच.
हा
सगळ्यांनी सांगता युट्यूब वर दिसू तुम्ही.
होय, पहिली जी गाडी आली होती ती 3 टनाची होती, आता जी आहे ती 4 टनाची. एक्स्ट्रा रेती आपण घेतलेली आहे, सिलिका ही, आणि 6 पोती आहेत सिमेंटचे. हे त्या दिवशी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे दोघं पण.
त्याला दाखवा.
हो.
तो व्हायरल होणे.
हो.
देखा.